घे.
चहा.
चहा घे.
बापरे.
ती स्पेशल आहे, स्पेशल. इलायची टाकेली आहे.
वाव, छान आहे.
गोड आहे ना?
हा.
छान लागली ना?
हा.
वाटलंच होतं.
काय पाहिजे पण?
ते का आपलं लाडक्या बहिणीचे येल होते ना काल? काल आपले लाडक्या बहिणीचे येल होते ना?
हा, मग.
आ, ते पाहिजे होते जरा, काम पडलं होतं.
हा, हो का?
हा, तुला देतो ना मी पुन्हा, पुढच्या महिन्यात देतो तुला.
बर बर.
हा, तेवढे दे मग हा.